Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची मस्त चटकदार एकदम झणझणीत आणि चटपटीत अशी कुरकुरीत कोथिंबीर वडीची रेसिपी आहे. बरेच लोकांना बेसन पिठाचे पदार्थ खाल्ल्यामुळे ऍसिडिटी होते, म्हणून आज आपण ही कोथिंबीर वडी थोडी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. तर वडी करण्यासाठी आपल्याला आधी मसाला तयार करायचा आहे. इथे मी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, एक इंच आल्याचा तुकडा आणि तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्यानुसार हिरव्या मिरच्या घ्यायच्यात. इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि एक टीस्पून जिरं घेतलेलं आहे. आणि आता इथे मी मुठभर शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे कच्चेच आहेत, शेंगदाणे भाजून घ्यायचे नाही आहेत. आणि अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं आहे आणि पाणी न घालता हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं, ते जास्त एकदम त्याची अशी पेस्ट तयार होईल. तर आपल्याला ही याची पेस्ट तयार करायची नाही आहे, हे असं थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. शेंगदाणे त्यातले असे छान जाडसर राहिले पाहिजेत, म्हणजे वडी जेव्हा आपण तळून घेतो तेव्हा शेंगदाणे छान मस्त खुसखुशीत असे खाताना लागतात आणि त्यामुळे आपली वडी छान खुसखुशीत होते. आता ही कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतली आहे दोन ते तीन पाण्याने आणि त्याच्यातलं पूर्ण पाणी अगदी निथळून काढलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये मी एक कप ज्वारीचं पीठ घालते. ज्वारीच्या पिठाची ही कोथिंबीर वडी तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान लागते. आणि आता फक्त पोहे खायचा जो चमचा असतो तेवढे दोन चमचे मी बेसनचं पीठ घातले, कारण त्याच्यामुळे काय होतं, बाइंडिंगसाठी मदत होते. आणि हा आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला जो मसाला आहे तो घालायचा आहे. मसाला घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आता कांदा घालायचा आहे. एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे आणि तो याच्यामध्ये घालायचा आहे. कांद्यामुळे पण काय होतं, वडी खुसखुशीत होते आणि चवीला एकदम अप्रतिम लागते. आणि आता याच्यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य घालायचं आहे. याच्यामध्ये आता मी एक टीस्पून हळद घालते, एक टीस्पून लाल मिरची पावडर घातलेली आहे. आणि आता आपल्याला याच्यात तीळ घालायचे आहेत. दोन मोठे चमचे मी तीळ घातलेत. हे पहा, तिळामुळे सुद्धा काय होतं, वडी दिसायला सुंदर दिसते आणि खुसखुशीत पण होते. आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. मसाल्यामध्ये आपण वाटून घेतला तेव्हा मीठ घातलं होतं, म्हणून आता याच्यामध्ये आपण चवीनुसारच मीठ घालायचं आहे. आणि दोन मोठे चमचे मी याच्यामध्ये तेल घातलेलं आहे, कच्चं तेल घालायचं आहे. आणि आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, असं छान ते त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता जर कोथिंबीरला जर पाणी सुटलेलं असेल तर तेवढ्याच ह्याच्यात हे पीठ आपलं छान भिजवून होतं. जर तुम्हाला लागलंच पाणी तर अगदी थोडंसं पाणी घाला आणि अंदाज घेत घेत पाणी घाला, नाहीतर मग हे एकदम पातळ वगैरे करू नका. हे पहा, हे असं छान ह्याचा घट्ट गोळा तयार झाला पाहिजे. आता हे पीठ आपलं छान भिजवून झालेलं आहे कोथिंबीर वडीचं. हे पहा, आणि आता मी काय करते, एका प्लेटला असं तेल लावून घेते.
तेल छान असं प्लेटवरती स्प्रे करून ते ते ताटाला छान पुसून घ्यायचं आहे आणि असे छानपैकी तीळ घालायचे आहेत खाली. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही तीळ घालू शकता. मी जास्त घालते कारण वडी दिसायला पण सुंदर दिसते आणि चवीला पण छान लागते. आता हा पिठाचा गोळा घेऊन मी काय करते, त्याच्यावरती असं थापून घेते. आता वडी जेवढी जाड पातळ तुम्हाला करायची आहे त्यानुसार हे तुम्ही गोळा घ्यायचा आणि ते ताटावरती असं थापून घ्यायचं आहे. आणि आता ही वडी आपल्याला उकडवून घ्यायची आहे. आता याच्यात वरून पण मी तीळ घातलेत, म्हणजे दोन्ही बाजूने छान असे तीळ मस्त दिसतात. आणि जसं आपण मोदक उकडवून घेतो त्या पद्धतीने हे तुम्ही वड्या उकडवून घ्यायच्यात. आता हे मी कुकरमध्ये ठेवून उकडवून घेणार आहे. तुम्ही मोदक पात्र असेल त्याच्यामध्ये सुद्धा हे छान उकडून घेऊ शकता. आता हे छान मी या प्लेटमध्ये लावून घेतले आणि मी हे आता कुकरमध्ये ठेवणार आहे. कुकरमध्ये मी काय केलं, एक खाली जाळी ठेवली आहे आणि त्याच्यावरती ही प्लेट ठेवते आणि आता कुकरचं झाकण लावून मी याच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहे. तुम्ही जर मोदक पात्रात किंवा दुसऱ्या एखाद्या पातेल्यामध्ये वगैरे जर पाणी ठेवून वडी उकडून घेणार असाल तर पंधरा मिनटं उकडून घ्या. तर आता हे तीन शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकरमधनं काढून घेतलं आहे आणि आता ही प्लेट थंड झाल्यानंतरच वडीचे आपल्याला काप करून घ्यायचे. ते पहा, तुम्हाला हवे तसे तुम्ही करू शकता, छोटे मोठे. हे मी चौकोनी असे पीस याचे तयार करून घेतलेत. हे पहा किती छान मस्त झालेत आणि दिसायला पण छान दिसत आहेत. आणि मी हे एवढ्या जाडीचे केले. तुम्हाला या पातळ हवे असतील तर तुम्ही पातळ पण करू शकता, पण मी हे एवढे जाड केलेत कारण ते दिसायलाही छान दिसतात. आता मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल घालून तेल गरम झाल्यानंतर त्यात मी ही वडी तळण्यासाठी सोडते. हे पहा मस्त दोन्ही बाजूने छान अशी खरपूस तळून घ्यायची आहे. आणि ही वडी तळायला जास्त वेळ लागत नाही, ती पटकन छान अशी खरपूस होते, कारण ह्याच्यामध्ये आपण शेंगदाणे घातलेले आहेत आणि तीळ पण घातलेले आहेत, त्यामुळे अशी छान तेलात तळून घेतली की एकदम खरपूस आणि खमंग लागते. ही वडी आपली छान तळून झाली आहे, ती मी आता प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. हे पहा दिसायलासुद्धा किती सुंदर दिसते. त्याच्यावरती असे आपण तीळ लावलेत आणि खातानासुद्धा खूप छान लागते. मध्ये मध्ये शेंगदाण्याची चव आणि वरून अशी तिळाची चव, मध्येच कांद्याची चव, अशी खूप मस्त खमंग खुसखुशीत अशी ही वडीची रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, रेसिपीला लाईक करायचं आहे आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. सबस्क्राईब करताना एक लक्षात ठेवायचं आहे, माझ्या चॅनलवरची रेसिपी जर तुम्ही आज पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रत्येक वेळेस व्हिडिओ बघताना सबस्क्राईब करायचं नाही.